ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टी स्वबळावर उतरणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंचवीस जूनला भंडाऱ्यात. पंढरपूर शहरात महास्वच्छता अभियान. आणि समाजवादी पार्टीच्या अबू आझमींनी केले शिक्षणात हिंदी सक्तीचे समर्थन. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय न्यूज अनकट. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आम आदमी पार्टीच्या बीड जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक शहरातील हॉटेल बालाजीमध्ये पार पडली. जिल्हाध्यक्ष अशोक एडे या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. या बैठकीस महाराष्ट्र प्रभारी प्रकाश जारेवाल आणि कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टी स्वबळावर उतरणार असल्याचे अधिकृतपणे जाहीर करण्यात आलं असून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तातडीने तयारीला लागण्याचे आदेश देण्यात आले.
त्याच्यामुळं पक्षानं थोडी भूमिका नरमीची घेतली. परंतु आता हे जे इलेक्शन आहे, लोकसभा आणि विधानसभा जे इलेक्शन आहे ते कार्यकर्त्याचे नसतात, तो नेत्यांचे असतात. कार्यकर्त्याचे नसतात, ते नेत्यांचे इलेक्शन असतात. त्याच्यामुळं त्याच्यावर आपलं काही डिपेंडेंट नसतं. आता हे इलेक्शन आहे ते कार्यकर्त्यांचं इलेक्शन. आपण कार्यकर्ते आणि कार्यकर्ता जोपर्यंत लढत नाही इलेक्शन तोपर्यंत पार्टीचं फाउंडेशन बनत नाही आणि फाउंडेशन बनत नाही तोपर्यंत लोकसभा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंचवीस जूनला भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. विधानसभा निवडणुकीत जनतेने शिंदेंच्या शिवसेनेचे नरेंद्र भोंडेकर यांना भंडाऱ्यातून प्रचंड मतांनी निवडून दिलं होतं. याबाबत आभार व्यक्त करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार सभा भंडाऱ्याच्या माधवनगर येथील मैदानावर होणार आहे. या सभेत जय्यत तयारी शिवसेनेच्या वतीने करण्यात येत आहे. पावसाचे दिवस असल्यानं वॉटरप्रूफ शामियाना टाकून त्यात वीस हजार नागरिकांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. पंढरपूर शहर महास्वच्छता अभियानाअंतर्गत काल सकाळी सात ते दहा या कालावधीत बेचाळीस ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत तब्बल एकशे अठ्ठेचाळीस टन कचरा गोळा करण्यात आला. या मोहिमेत सोलापूर जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक, विविध सामाजिक संघटना तसेच पंढरपूर शहरातील नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. या मोहिमेतून घरोघरी स्वच्छतेचा संदेश पोहोचवण्याचे कार्य घडले असल्याचं मत जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केले.
शिक्षणात हिंदी सक्तीवरून सुरू असलेल्या वादात आता समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी उडी घेतली आहे. राज्य शासनाने शिक्षणात हिंदी विषय सक्तीचा केल्याच्या विषयाचे मी समर्थन करतो असे सांगत अबू आझमी यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. राज ठाकरे हिंदी भाषा सक्तीवरून लोकांना बेवकूफ बनवतात असा आरोप आझमींनी केलाय. पक्ष संघटनेच्या कार्यक्रमानिमित्त काल अबू आझमी तुळजापुरात आले होते. यावेळी झालेल्या बाईक रॅलीनंतर पत्रकारांशी बोलताना आझमी यांनी हे वक्तव्य केलंय.
कर रहे हैं कि उनका कहना है कि दो ही भाषा होनी चाहिए महाराष्ट्र में।
वो लोग सिर्फ और यहाँ की जनता को जो है ना, इनके दिमाग में कन्फ्यूजन पैदा करके कि हम मराठी के बहुत ज़्यादा चाहने वाले हैं, लेकिन उनके एम पी जब जब पार्लियामेंट में बात करते हैं हिंदी में क्यों बात करते हैं?
पकड़ हात आवड चाललाय.
बंद करें बात करना. वो मराठी में बात करें, हिंदी में तो बात करते हैं पार्लियामेंट के अंदर. वो
पहली कक्षा से हिंदी की जो शुरू हो रही है, उसको लेकर भी विरोध हो रहा है, मनसे भी आक्रामक है.
मनसे सिर्फ और सिर्फ लोगों को बेवकूफ़ बना रही है.
एम I am भी जो है सातत्य से आपको विरोध करते हुए दिखता है महाराष्ट्र में.
अरे अरे बात बात आयुब भाई बता रहे हो, बात कर रहे हो.
एम I am क्या कर रही है?
विरोध कर रही है आपको इम्तियाज जलील का.
वो बेचारे जो है ना, वो तो बी जे पी के बी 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 टीम है, वो चारों तरफ जाके वोट काट के काम कर रहे हैं. जा उनसे मैं पूछूं कि आप जहां की पार्टी है वहां पर आप साथी सीट क्यों लड़ाते हैं? आप जाकर उत्तर प्रदेश में, बिहार में चारों तरफ ज़्यादा सीटें लड़ाते हैं और कहीं आपको पाँच हज़ार, कहीं आठ हज़ार, कहीं छः हज़ार वोट मिलता है और उन्हीं वोटों से लोग हार जाते हैं. तो आप तो हमको क्या बोलते हैं आप? आप तो खुद ही वो काम कर रहे हो.
आदमी साहब.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय.
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मराठा आरक्षणाच्या मागणी संदर्भात चालू असलेल्या लढ्याला बळ देण्यासाठी तसेच आगामी आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी बीडच्या पाटोदा तालुक्यातील उंबरविहिरा येथे मराठा समाजाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. एकोणतीस जून रोजी आंतरवाली सराटी येथे होणाऱ्या मराठा आरक्षण विषयक महाबैठकीच्या अनुषंगाने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात पाटोदा तालुक्यातून मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवण्याचा निश्चय करण्यात आला. या बैठकीला परिसरातील अनेक गावातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या रुग्णांवर बेड अभावी चक्क फरशीवर झोपून उपचार केले जात असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. जिल्हा रुग्णालयातील कारभाराबाबत पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. उपचार करण्यासाठी एकच सिस्टर उपस्थित असल्याची माहितीही सूत्रांनी दिली आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार असून कोट्यवधीचा येणारा आरोग्य विभागासाठी निधी कुठं जातो असा सवाल रुग्णांकडून उपस्थित होतोय. या आठवड्यात शेअर बाजारात एकूण सतरा नवीन I P O उघडणार असून त्यापैकी सहा मेनबोर्ड I P O असतील. यामध्ये वित्त, पायाभूत सुविधा, औद्योगिक, अन्न, तंत्रज्ञान आणि रत्ने व दागिने अशा विविध क्षेत्रांतील कंपन्यांचा समावेश आहे. अलीकडच्या काळात सूचीबद्ध I P ओच्या कामगिरीमुळे गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढल्यामुळे अनेक कंपन्या पुन्हा बाजारात I P O आणतायत. कोल्हापूर जिल्ह्यासह धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असणाऱ्या धुवाधार पावसामुळे राधानगरीतील राऊतवाडी धबधबा प्रवाहित झालाय. याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी काल सुट्टीनिमित्त या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. दरम्यान पाय घसरून धबधब्यात पडलेला तरुण थोडक्यात बचावला असून इतरांनी त्याला त्वरित पाण्याबाहेर काढलं. वर्षा पर्यटनाचा आनंद घेताना पर्यटकांनी अतिउत्साहीपणा न दाखवता खबरदारी घेऊन पर्यटनाचा आनंद लुटावा असं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपूरच्या बाजीराव गल्लीतील चार दुकाने फोडण्यात आली असून लाखोंचा ऐवज चोरीस गेलाय. अज्ञात चोरट्यांनी दुकानांचे शटर तोडून रोख रक्कम आणि वस्तू लंपास केल्यात. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून परिसरातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील तपास पोलीस करत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या तिसगाव खवडा परिसरात घरकुल योजनेसाठी महानगरपालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या जागा सपाटीकरणाच्या कामाला स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवलाय. सदर जागा सध्या बोधिसत्व ध्यान साधना संस्थेच्या ताब्यात असून येथे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम होतात. काम सुरू करताना झाडांची तोड करण्यात आल्यामुळे संतप्त नागरिकांनी काम थांबवून पथकाला घेराव घातल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर घरकुल योजनेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी महापालिका आयुक्तांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आंदोलनाचा इशारा दिला. देहरादून येथे संपन्न झालेल्या कराटे इंडिया ऑर्गनायझेशनच्या नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेत रायगडच्या म्हसाळा येथील चॅम्पियनशिप कराटे क्लबने मोठं यश मिळवलंय. क्लबचा खेळाडू विक्रांत खांडेकरने महाराष्ट्राकडून आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत ब्रॉन्झ मेडल पटकावलंय. विक्रांतच्या या यशामागे संस्थेचे संस्थापक संतोष मोहिते आणि म्हसळा प्रशिक्षक अविनाश मोरे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. या नामांकित स्पर्धेत चॅम्पियन्स कराटे क्लबने के I O national karate चॅम्पियनशिपमध्ये तीन सुवर्ण, दोन रौप्य, पाच ब्रॉन्झ मिळवत उल्लेखनीय यश संपादित केलंय. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.